नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाला होता आणि आता पुढे प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांना स्पर्श करणारा, त्या अलौकिक भगवंत चरणांना आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवणारा हा लाकूडतोड्या अलीकडल्या काळात पहिला भक्त होता. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांना वारुळातून प्रगट होताना ज्याने पहिल्यांदा पाहिले असा हा अतिशय भाग्यवान पहिला माणूस. त्याचे एक कारण असे होते की अगोदरल्या कित्येक जन्मात तो श्री दत्तात्रेयांचा परमभक्त होता. सती अनुसया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे पूर्वाश्रमीचे अश्राप हरिण होते. त्या अश्राप हरणाने सती अनुसयेच्या कुशीत खेळणारी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही बालके पाहिली होती. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे दर्शन घेतलेले अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे ते हरिण पुढील जन्मात श्री दत्तात्रेयांचे भक्त म्हणून जन्माला आले. दत्तात्रेयांच्या प्रत्येक अवताराला हा भक्त साक्षीला होता. तो भक्त या क्षणी लाकूडतोड्या म्हणून त्या दाट अरण्यात आला होता. ही परमेश्वराचीच अगाध लीला होती. ती कुऱ्हाड वारुळावर पडण्याचा क्षण प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच घडवून आणला होता. महाविष्णूच्या छातीवर भृगु ऋषींचे पदचिन्ह उमटले होते. ते पदचिन्ह भक्तवत्सलांचित म्हणून महाविष्णूने मोठ्या अभिमानाने मिरवलेले होते. आता त्याच भक्तीची भक्ती खूण आपल्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव म्हणून मिरवण्याचा दिव्य क्षण प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रेयांनी या स्वामी समर्थ अवतार क्षणी घडवून आणला. लाकूड तोड्या तर प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या या दिव्य अवतार क्षणापासून साक्षीला होता. म्हणून हे दिव्य नाट्य त्या अरण्यात घडले आणि स्वामी समर्थ प्रगट झाले. तेच मुळी ती खूण आपल्या मांडीवर अभिमानाने मिरवीत. लाकूड तोड्याने वारुळावर जो घाव घातला होता तो अन्याय नव्हता, तर स्वामी समर्थ प्रकट होण्याचा दिव्य क्षण लाकूड तोड्याच्या हातून घडणार होता, कारण तो स्वामींचा परमभक्त होतो. म्हणून स्वामी म्हणाले, अन्याय नव्हे तुझा आम्हासी करणे होते पै. सर्वात भाग्यवान असा हा दुर्मिळ क्षण सळसळणाऱ्या वडाच्या पानांनी सुद्धा अनुभवला होता. श्री दत्तात्रेय आपल्या पूर्वाश्रमीच्या भक्त असणाऱ्या लाकूड तोड्याशी प्रत्यक्ष स्वामींच्या रूपात बोलत होते. बोलता बोलता तो दिव्य क्षण अवतरला. स्वामी म्हणाले, लाकूडतोड्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या आनंदाश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी लाकूडतोड्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिव्य स्पर्शाने लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. स्वामींनी त्याला उठवले. त्याच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले. लाकूडतोड्याच्या आयुष्यातला तो पहिला परमेश्वरी अस्तित्वाचा क्षण होता. त्याला आपले मागले जन्म आपोआप आठवायला लागले. अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे आपण एक गोंडस हरिण होतो हे त्याला आठवले आणि आपल्यासमोर साक्षात श्री दत्तात्रेय उभे आहेत याची लाकूडतोड्याला क्षणात जाणीव झाली. त्रिमुखी श्री दत्त एकमुखी होऊन देवस्वरूपात उभे आहेत हे त्याच्या लक्षात आले आणि लाकूडतोड्या अत्यंत आनंदाने श्री दत्तात्रेयांच्या चरणांना पाडसाने जणू हरणीला बिलगावे तसे बिलगला. त्या अंधार माखल्या गडद अरण्यात कोटी कोटी सूर्यांचा प्रकाश चंद्रशांती घेऊन पसरला होता. स्वामींनी त्या लाकूडतोड्याला गाढ आलिंगन दिले. लाकूडतोड्या स्वामींकडे एकटक पाहत होता. त्याच्या मोक्षाचा क्षण जवळ आला होता. स्वामींच्या मुखातून दिव्य शब्द अचानकपणे बाहेर पडले. दत्तनगर, मूळ पुरुष, वडाचे झाड, मूळ मूळ. लाकूडतोड्याला त्या अल्पाक्षरी शब्दांचा अर्थ कळला. तो स्वामींकडे पाहतच राहिला. त्याच्या लक्षात आले, स्वामी गंगेच्या उगमाकडे निघाले आहेत. तर मंडळी, आजची कथा इथपर्यंतच. यानंतरची कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी असलेले बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.